श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या म्हणजे इंग्रजी कॅलेंडरनुसार नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं हे नवीन वर्ष समाधानाने सुखाने जावं हे ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर हा माझा ब्लॉग कालचा आहे, म्हणजे गुरुवारचा. तर इथे मी काल पहिलं घर वगैरे आवरून घेतलं स्वच्छ. नंतर ना हळदीचं लेपन केले उंबरठ्याला, छोटीशी रांगोळी काढली आणि तसंच दरवाजालाही स्वस्तिक काढून घेतलेलं आहे अशा प्रकारे. हे बघू शकता, हे दर गुरुवारी मी करते आणि हे केल्यामुळे खूप असं पॉझिटिव्हिटी येते, खूप छान म्हणजे फळही खूप छान मिळतात. तुम्ही हे करून बघा. त्यानंतर मी देवपूजा करून घेतलेली आहे. गुरुवार असल्यामुळे मी असा अभिषेक करून घेतलेला आहे. आज पंचामृत नाही घेतलं पूर्ण, फक्त दूध आणि साखरेचाच अभिषेक करून घेतला आणि पाण्याने अभिषेक करून घेतलेला आहे देवांना अशा प्रकारे. आणि तसं स्वामींनाही मी अभिषेक घालून घेतलेला आहे. दर गुरुवारी मी अशा प्रकारे अभिषेक घालते. इतर वेळेस मी नुसतं पाण्याने आंघोळ वगैरे करून देवांची देवपूजा करत असते. तर असे खूप स्वामींचं असं प्रसन्न वाटत होते काल. असं देवपूजा केल्यावर पण खूप छान वाटतं, असं घर पण खूप प्रसन्न होतं. तुम्ही अशा प्रकारे पूजा करा, खूप छान वाटतं अशा प्रकारे पूजा करून. स्वामींनाही असं पंचामृताचा अभिषेक खूप आवडतो. अशा प्रकारे माझी इथे पूजा वगैरे करून झालेली. मी स्वामींना असं हिना अत्तर लावलेलं आहे. हिना अत्तरही स्वामींना खूप आवडतं. असे ही माझी इथे पूजा सगळ्या देवांना अभिषेक वगैरे करून घालून पूजा झालेली आहे. फुलं वगैरे हे करून छोटीशी रांगोळी काढली होती. गुरुवार असल्यामुळे मला बाहेर जायचं होतं. तरी 11 वाजले पूजा करायला मला. तर अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे. तर तुम्हाला ही माझी पूजा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर मी मुलाला आणायला गेले. त्यानंतर आमच्या इथं गणपतीचं मंदिर आहे, पावशा गणपती म्हणून, गणपती माथ्यावर वारजे माळवाडी पुणेमध्ये, तिथे राहते मी. ते हे गणपतीचं मंदिर आहे. तर आम्ही गणपतीच्या पाया पडायला गेलो. आज खूप गर्दी होते. तसे तर मी रोज जाते, पण आज पहिल्या दिवसात म्हणून गेले ते, पण गर्दी पण खूप होती. पण आमचं दर्शन झालं, थोडा वेळ लागला पण दर्शन झालं. नंतर आम्ही घरी आलो. मग थोड्या वेळाने मी मठात गेले, शिवण्यातल्या केंद्रामध्ये मठामध्ये, कारण की shaankbhari navratra चालू असल्यामुळे तिथे पारायण चालू आहे. मग ते पारायणला बसले होते. मी 4 वाजता गेले ते. 7 वाजले होते मला घरी यायला. रोजच्यापेक्षा खूप गर्दी होते आज. तर हा असा माझा आजचा दिवस होता. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा आणि काही चुकलं असल्यास तर माफही करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.